The Essay Nest चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण शिवनेरी किल्ला या किल्ल्याविषयी मराठी निबंध बघणार आहोत. शिवनेरी किल्ला हा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि गौरवशाली किल्ला आहे. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ स्थित आहे. या किल्ल्यावरच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इसवी सन 1630मध्ये झाला होता. त्यामुळे हा किल्ला मराठी मनामनात विशेष स्थान मिळवून आहे. शिवनेरी किल्ला डोंगराच्या उंच माथ्यावर बांधलेला असून तो चारही बाजूंनी खोल दऱ्यांनी वेढलेला आहे. यामुळे शत्रूंना किल्ल्यावर आक्रमण करणे अतिशय कठीण होते. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराला महाद्वार असेही म्हणतात. किल्ल्याच्या आत शिवाई देवीचे मंदिर आहे. शिवाजी महाराजांचे नाव देखील याच देवीवरून ठेवण्यात आले होते. किल्ल्याच्या माथ्यावर पाण्याची टाकी, धनदौलत साठवण्यासाठीची जागा, प्राचीन बुरुज आणि तोफा पाहायला मिळतात. किल्ल्याच्या माथ्यावरून संपूर्ण जुन्नर परिसराचे अत्यंत अप्रतिम असे दृश्य आपल्याला दिसते. शिवनेरी किल्ल्याचे बांधकाम अत्यंत मजबूत दगडी रचनेने केलेले आहे. हा किल्ला निसर्गरम्य वातावरणात असून आजही हजारो पर्यटक आणि इतिहासप्रेमी येथे भेट देतात. महाराष्ट्र शासनाने या किल्ल्याचे जतन व संवर्धन केले आहे. शिवनेरी किल्ला म्हणजे शौर्य, स्वाभिमान आणि स्वराज्याचे प्रतीक आहे. या किल्ल्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणातील संस्कार, धैर्य आणि राष्ट्रभक्ती यांची साथ दिली आहे. त्यामुळे शिवनेरी किल्ला केवळ एक ऐतिहासिक ठिकाण नसून तो प्रत्येक मराठी इतिहासाचा अभिमान आहे. धन्यवाद.